जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज महत्वाचा जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा पोलीस भरती बाबत. ठीक आहे, बरेच दिवस बरेच महिने आपलं चाललं होतं, काहींच्या अफवाही चालल्या होत्या की दोन तीन वर्ष भरती निघणार नाही, आता काय अभ्यास करून उपयोग नाही, काही फायदा नाही, कुठले क्लासेस वगैरे करून काहीच उपयोग होणार नाही, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं चाललं होतं. तर आज त्या सगळ्या विचारांवर पाणी फेरलेलं आहे आणि शासनाने एक नवीन पाऊल पुढचं उचललेलं आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्र शासनाचा कालचा म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीचा जी आर आहे, समोर सगळ्यांना दिसत असेल, महत्वाचा जी आर आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचा, कारण मी जसं तसं तुमच्या समोर मांडत आहे. ठीक आहे, काय जी आर आहे पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, बघा अठ्ठावीस फेब्रुवारीचा हा आपला जी आर आहे. कधीचा आहे? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा जी आर आहे. काय सांगितलेलं आहे या जी आर मध्ये तुम्हाला, तर दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील म्हणजे दोन हजार बावीस ची जी भरती दोन हजार एकवीस ची तेवीस ला झाली होती, दोन म्हणजे दोन हजार बावीस ची चोवीस ला होईल. मग दोन हजार बावीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबतचा हा जी आर आहे. म्हणजे आपल्या फायद्याचा आहे, आपल्या कामाचा जी आर आहे, बरोबर. रिक्त पद जी जाहीर केलेली आहे वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्याची, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत आतापर्यंत ऑलमोस्ट सगळ्या जिल्ह्यांच्या समजल्यात. ठीक आहे, तर या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत हा आपला जी आर आहे आजचा. तर महत्वाचा जी आर नक्की याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे हे खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी. बघा, उपरोक्त उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येत आहे की दोन हजार बावीस मध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पद जी आहेत, रिक्त पदांची माहिती कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. इथून आधी म्हणजे आतापर्यंत सगळ्या जिल्ह्यांच्या रिक्त जागा समजलेल्या आहेत. ठीक आहे, दोन हजार बावीस ची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना नमुना सुद्धा सोबत दिलेला आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी. ठीक आहे, त्यानुसार खाली जे घटक प्रमुख आहेत, घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात, अजून प्रॉपर जाहिरात दिलेली नाहीये की सगळ्याच जिल्ह्यांचे फॉर्म भरायला सुरुवात झालेत की काय. रात्री काल रात्रीपासून बऱ्याच विद्यार्थ्यांचं चाललेलं, सारखे फोन येतात, मेसेज येतात की सगळ्या जिल्ह्यांचं चालू झालंय का मॅडम. तर तेच काय आहे ते आजच्या जी आर मध्ये दिलेलं आहे की सदरची जाहिरात म्हणजे खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून ही सगळी जी जाहिरात आहे प्रॉपर एक मार्चच्या वर्तमानपत्रामध्ये देण्यात यावी या असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, दिलेली नाही अजून पूर्ण जाहिरात. ठीक आहे, फक्त एक मार्चच्या पेपरमध्ये ही जाहिरात देण्यात यावी असं सांगितले. तसे या कार्यालयास ई ऑफिसद्वारे व महा I T विभागाची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईट ईमेल ईमेलवर कळविण्यात यावे असं सांगितलेलं आहे. म्हणजे पूर्ण सगळे जे जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्यांचे फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे का, तर नाही असं इथं कळतंय. पूर्ण प्रॉपर जी जाहिरात, पूर्ण आराखडा नमुना जो आहे एक मार्चच्या पेपरमध्ये देण्यात यावा, देतीलच असं सांगितलेलं नाहीये, देण्यात यावा म्हणजे देऊ शकतात. एक मार्च म्हणजे उद्याच आहे, जास्त लांब नाहीये, तर देऊ शकतात. ठीक आहे, एक मार्चच्या पेपरमध्ये पूर्ण जाहिरात देण्यात यावी असं सांगितलेलं आहे. ईमेल करावा असं सांगितलेलं आहे. खाली तुम्ही पाहू शकता जे काही जिल्हे बघा. तसेच कारागृह महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक यांनी दिलेल्या रिक्त पदांचा तपशील पोलीस आयुक्त मुंबई, पुणे शहर, औरंगाबाद शहर, नागपूर शहर यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये नमूद करावा. त्यानुसार कप्पीकृत आरक्षणाचा तपशील सोबत जोडलेला आहे. हा कालचा आपला प्रॉपर जी आर आहे. ठीक आहे, सगळे जे फक्त पोलीस शिपाईच असं सांगितलंय का, पोलीस शिपाईची जाहिरात एक मार्चच्या पेपरमध्ये देण्यात यावी असं सांगितलंय. खाली बाकी जे आहेत त्यांचीही जाहिरात देण्यात यावी, नमूद करावं असं सांगितलेलं आहे. तुम्ही अजून खाली महत्वाचं पाहू शकता की आजच्या जी आर मध्ये काय महत्वाचं अजून दिलेलं आहे. ठीक आहे, नियम दिलेले आहेत, खूप सारे नियम आहेत. ओके, तर हे नियम पाहण्याच्या आधी मला असं वाटतं की तुमच्यासाठी हे जाणून घेणं गरजेचं आहे की खाली जागा ज्या दिलेल्या आहेत नक्की कोणत्या जागा दिलेल्या आहेत. ठीक आहे, कोणत्या जागा दिलेल्या आहेत तर तुम्ही पाहू शकता इथे बघा तीनशे पंधरा जागा दिलेल्या आहेत. पण कोणत्या आहेत या तीनशे पंधरा जागा जागा कोणत्या जिल्ह्यांच्या आहेत, तर कारागृहाच्या आहेत. ठीक आहे, कारागृह, महाराष्ट्र कारागृह भरती सेवा प्रवेश दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी पंधरा जानेवारी आणि दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सोळाच्या आदेशानुसार केलेल्या सुधारणांनुसार अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस मध्ये कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त होणारी अठराशे पदे भरण्यासाठी कारागृह शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. म्हणजे कारागृहाच्या जागा ज्या आहेत त्यांचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जागा निघालेल्या आहेत कारागृहाच्या. ठीक आहे, महत्वाचं आहे. या तीनशे पंधरा जागा आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा कोणासाठी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक याचा शॉर्ट व्हिडिओ नंतर मी बनवणार आहे, पण आज सगळं डिटेलमध्ये थोडं थोडं घेतोय, त्याच्यामुळे इथे मी उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, तर या तीनशे पंधरा जागा कारागृहाच्या आहेत, लक्षात ठेवायचे. मध्य विभाग कोणता कारागृह आहे ते पण छत्रपती संभाजीनगर, आधी औरंगाबाद म्हणून ओळखलं जात होतं, बरोबर. छत्रपती संभाजीनगरच्या या जागा आहेत. ठीक आहे, चला आता जाऊया खऱ्या अर्थाने जे काही नियम, सगळं सगळं आजच्या जी आर मध्ये जे काही आहे ना सगळं तुमच्यापर्यंत मी स्पष्ट करणार आहे. ओके, चला आता नक्की नियम काय काय दिलेले आहेत ते नियम आपण थोडक्यात पाहूयात, नंतर मी शॉर्ट व्हिडिओ त्याच्यावर बनवेलच. सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे बघा, आपलं बरंच चालतं की मॅडम किती जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरू, किती फॉर्म भरू एका वेळेस, तर इथं स्पष्ट दिलेलं आहे. काय दिलेलं आहे इथे, आणि हे पण आधी ग्राउंड होणार की लेखी होणार, तर आधी ग्राउंड होणार आहे त्याच्यानंतर लेखी होणार आहे. आधी जसं होतं सेम तसंच पन्नास मार्काचं ग्राउंड, शंभर मार्काची लेखी होणार आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता बघा, पोलीस शिपाई पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी म्हणजे आधी ग्राउंड आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. आधी दोन हजार एकवीसच्या जी आर मध्ये जसं होतं तसंच, पण मुलांनी खूप गैरसमज करून घेतले होते तेव्हा. ठीक आहे, एका एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. ठीक आहे, एकाच दिवशी सगळी लेखी परीक्षा होईल, मग सगळीकडे भटकता येईल का लेखी परीक्षा द्यायला? नाही, मग त्यावेळी मात्र आपल्याला एकाच ठिकाणी कुठेतरी चॉईस करावा लागेल. भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळणे, पात्र होण्यासाठी कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळणं अपेक्षित आहे. पन्नास टक्के गुण म्हणजे पन्नास पैकी पंचवीस मार्क्स पडले पाहिजेत आपल्याला, बरोबर, किमान. हम्म संबंधित प्रवर्गामध्ये जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणे आता, ठीक आहे, एकाच दहा प्रमाणात उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल आणि लेखी परीक्षेमध्ये शंभर मार्कांपैकी लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळणं अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी जर गुण मिळले तर तो उमेदवार अपात्र होईल. ठीक आहे, अजून बघा आता सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. ग्राउंड वेगवेगळ्या दिवशी होणार आहे, बरोबर, पण लेखी परीक्षा सगळ्या जिल्ह्यांची एका दिवशी आहे. त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊन आवेदन अर्ज भरावा. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. ठीक आहे, आता हे पुढचं सध्या तरी आपल्या काही कामाचं नाहीये. आरक्षणाबाबत वगैरे सगळं दिलेलं आहे, हे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाठवेल, एकदा सगळ्यांनी व्यवस्थित वाचून घ्या. तर महत्वाचं आहे इथे की एका घटकासाठी एकच अर्ज आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे घटक म्हणजे काय इथं खूप कन्फ्युज होतो आपण. मग असं आहे का मॅडम आम्ही एकच फॉर्म भरायचा आहे? अजिबात नाही. एक फॉर्म भरायचा आहे, पण एका घटकामध्ये म्हणजे पोलीस शिपाईसाठी एक फॉर्म भरायचा आहे, पोलीस चालकसाठी एक फॉर्म भरायचा आहे, कारागृहासाठी एक फॉर्म भरायचा आहे, एस आर पी एफ मुलांना आहे एस आर पी एफ साठी एक फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, घटक म्हणजे जिल्हे नाही तर पद आहेत, पोस्ट आहेत.
हे लक्षात घ्या पहिलं तुम्ही. त्यामुळे मग मॅडम आम्ही शिपाईचा भरलाय, एकच भरायला सांगितलं, मग आम्ही चालकचा नाही भरत, असं चालणार नाही. शिपाईसाठी दोन फॉर्म नकोय, चालकसाठी दोन फॉर्म नकोय, असं आहे ते घटक म्हणजे. ठीक आहे, तर I hope सगळ्यांना हा जी आर प्रॉपर कळालेला असेल. तर ज्यांनी अजूनही अभ्यासाला सुरुवात केलेली नाहीये, आता त्यात आम्ही काहीच करू शकत नाही, फक्त मदत करण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम आमचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अजूनही वेळ नाही गेलेली. आता फक्त छत्रपती संभाजीनगर कारागृहाच्या जागा आलेल्या आहेत. एक मार्चला सांगितलेलं आहे त्यांनी जाहिरात नमूद करा म्हणून, तर अजून थोडाफार वेळ आहे तुमच्या हातामध्ये बेसिक क्लिअर करण्यासाठी. त्यामुळे व्यवस्थित अभ्यासाला लागा. काही अडलं तर आम्हाला बिनधास्त विचारायचंय. आणि शॉर्ट व्हिडिओ मी याच्यावरचे लवकरच बनवणार आहे. Wish you all the best. Jai Hind.